इकडे सासवडमध्ये सुप्रिया सुळे यांच्या प्रचारसभेमध्ये Sanjay Raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह Ajit Pawar यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केलाय. Baramati मध्ये कोयता गँगचे प्रमुख असल्याची टीका त्यांनी अजित पवारांवरती केली. यावेळी बोलताना त्यांनी भाजपवरही निशाणा साधलाय.
पुण्यात कोयता गँग, त्या कोयता गँगचे प्रमुख Baramati त आहेत. कसा विकास पुरुष जन्माला येईल? भारतीय जनता पक्षाला विकास जन्माला घालता आला नाही म्हणून त्याने आधी ठाण्याचा नवरा केला, मग नांदेडचा नवरा केला, आता Baramati चा एक नवरा केला. तीन तीन नवरे केले भारतीय जनता पक्षानं, तरी विकास काय जन्माला आला नाही. शरद पवार साहेबांनी जर 50-55 वर्षापूर्वी हे सगळं घडवलं नसतं, तुम्ही आज Baramati दूधच विकायला बसला असतात राजदूतवरून. काय त्यांनी कोल्हापूरला भाषण केलं, ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबासारख्या काँग्रेसचा हात पकडलेला आहे. तुम्ही स्वतः औरंगजेब आहात नरेंद्र मोदी. गुजरात मधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदींच्या अंगात औरंगजेब संचारला आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. जसं अफजल खान यायचा, औरंगजेब यायचा, का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे, तिथे औरंगजेब जन्माला आलेला आहे. स्वाभिमानाची लढाई उद्धव ठाकरे आणि पवार साहेब लढतायत. ही लढाई त्यांची व्यक्तिगत नसून ही महाराष्ट्राच्या देशाच्या स्वाभिमानाची लढाई आहे. 3 नंबरला सुप्रिया ताईचं चिन्ह आहे. सांगण्याची गरज नाही, लोक शोधणार, लोक शोधणार. मशाल असेल, तुतारी असेल किंवा हात असेल, तिथे बटन दाबणार. इथे बटन दाबलं की तिथे हार्ट अटॅक येणार दिल्लीमध्ये. या देशाची आणि राज्याचे सूत्र पुन्हा एकदा आपल्याकडे येणार, तेव्हा बंद पडलेल्या फाईल ज्या कपाटात गेल्या त्या परत टेबलावर येणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.